सेक्टर 15मध्ये मॉर्निंग वॉकला ही सगळी सिनियर सिटीजन जातात. यांची मागणी होती की जवळजवळ आम्ही जेव्हा थकतो तेव्हा आम्हाला बसायला काहीतरी निवारा शेड पाहिजे आणि योगाच्या तिथे महिलांची मागणी होती. दोन्ही आपण हे जे शेड केले आहेत हे दोन्ही 20-20 लाखाचे आहेत. हे आपण आमदार निधीतून करून दिलेले आहेत आणि आचारसंहिता असल्यामुळे आपण उद्घाटन थोडे लेट झालं, 2 महिने, पण हे करून कधीशीच राहिलेलं आहे. असे अनेक उद्घाटन आणि अनेक कार्यक्रम अजून माझी बाकी आहेत. पुढची आचारसंहिता लागेपर्यंत जवळजवळ अनेक ठिकाणी असे उपक्रम सुरू राहणार आहे. काम करताना अनेक अडचणी येत असतात. प्रत्येकाला वाटतं संविधानाने अधिकार दिलाय की प्रत्येकाला वाटतं की मी आमदार झालो पाहिजे, पण माझं निंदकाचं घर म्हटल्यामुळे मी बोलते की ते 10 वर्ष आमदार होते, त्यांनी त्यांच्या प्रभागात काही कामं केली ती जनतेसमोर मांडावी. वॉटर मीटर, गटर हे सगळेच नगरसेवक काम करतात. एखादं पत्र दिलं, एखादा दरबार घेतला म्हणजे काम होत नाही. त्यासाठी अशी मांडणी करून अशी कामं करावी लागतात. माझं त्यांना एवढंच सांगणं आहे की उभं राहायचंय, आपण उभे राहा. ही जनता जी आहे ना, ही नवी मुंबईची सुज्ञ आहे. मी दरवर्षी छत्र्या पुस्तकं वाटते. हे आमचे दीपक पवार आहेत, गायकवाड साहेब आहेत, रेड्डी आहेत, सगळ्यांच्या हस्ते. आताही आमच्या छत्र्या येणार आहेत. एक छत्री 100-150 रुपयाची वाटून मतदान मिळत नाही हो. आज तुम्ही बघितलं योगा टीचर किती खुश होत्या, त्यांना कायमस्वरूपी जागा झाली. हे शेड बांधलंय ज्येष्ठ नागरिकांसाठी. म्हणून मला म्हणायचं आहे की कुठलाही गोष्ट मागायला काय सगळंच मागतील. पहिली आपलं आपण काय काम केलेलं आहे, आपण लोकांपर्यंत किती पोचलंय. 1 महिन्यात 2 महिन्यात खूप लोक आता निघाले आहेत बाहेर, आम्हाला इथे राहायचंय. मतांवरती डोळा ठेवून हे लोक इथे मतदारसंघाचा स्मार्ट विलेज दिवाळा बनवून होत आलेला आहे. त्या गावाला 25 वर्ष यांचे वडीलच इथे आमदार मंत्री होते. 5 रुपयाची कधी वीट नाही लावली ना. हे ग्रामस्थांना माहिती आहे. एकदा छत्र्या दिल्या म्हणजे काही मतदान होत नसतं. आणि माझ्याशी लढायची ना तर त्यांनी पहिली ताकद गोळा करायला पाहिजे. सर्व नागरिकांना सांगेन, काल दत्ता गंगाळे माजी युवा मोर्चा यांनी एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये सांगितलं की प्रत्येकाने आपली बिल्डिंग आपणच डेव्हलप करा, जेणेकरून हे बुरटे काही लोक बिल्डर आणलेली आहेत, हे तुम्हाला काही रिडेव्हलपमेंटची घरं मिळणार नाहीत. आणि काही लोकांनी कंपन्याच खोलल्या तिथे, मार्गदर्शन कंपन्या, लोकांना एकत्रित करण्याच्या कंपन्या. मी आपल्या माध्यमातून जनतेला सांगते, सावधान, अतिशय सावधान आहे. तुमचं घर आहे हे, तुम्ही कमवलेल्या पैशातून आलेलं घर आहे, असंच कोणाच्या ताब्यात देऊ नका. एवढंच मी आमदार म्हणून आज सगळ्यांना सांगते की डेव्हलपमेंटसाठी जे फिरतात बिल्डर घेऊन, त्यांच्यापासून सावधान राहा. त्यांचा बॅकग्राऊंड काढा की आतापर्यंत त्यांनी किती लोकांना चेंडी लावले, असं मला सांगावंसं वाटतं.